नमस्कार, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपक आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जागतिक ओझोन दिवसाचे महत्त्व. जागतिक ओझोन दिवस हा 16 सप्टेंबरला साजरा केला जातो. आपल्याला सूर्यापासून येणाऱ्या हानिकारक अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून वाचवणारा नैसर्गिक महत्त्वाचा थर म्हणजेच ओझोन थर होय. हा थर नसता तर त्वचेचे कर्करोग, डोळ्यांचे आजार, पिकांचे नुकसान आणि पर्यावरणाचे संतुलन बिघडले असते. त्याचबरोबर सतत होणारे प्रदूषण, AC, फ्रीजमधील रसायने, औद्योगिक धूर यांमुळे सतत हा थर पातळ होत चालला आहे. हीच तर खरी धोक्याची घंटा ठरली आहे. या सर्व बाबी लक्षात घेऊन 1987 साली सर्व देशांनी एकत्रित येऊन मॉन्ट्रियल प्रोटोकॉल या करारावर स्वाक्षरी केली आणि ओझोन थराला वाचवण्याचे प्रयत्न सुरू झाले. ओझोन थर वाचवणे म्हणजेच आपल्या भावी पिढीचे रक्षण करणे होय. जर आपल्याला खरोखरच ओझोन थराचे रक्षण करायचे असेल तर आपल्याला निसर्गामध्ये जास्तीत जास्त वृक्षांची लागवड करावी लागेल. प्लास्टिक आणि हानिकारक रसायनांचे वापर कमी करावे लागेल. ऊर्जा बचत करावी लागेल आणि स्वच्छ तंत्रज्ञानाचा वापर करावे लागेल. चला तर आपण निसर्गाची जोपासना करूया आणि आपल्या पुढील पिढीला स्वच्छ श्वास मिळेल याची प्रार्थना करूया आणि आपण एक संकल्प करूया की या 16 सप्टेंबरपासून आपण आपल्या पृथ्वीचे खरोखर रक्षण करूया. मित्रांनो, अशाच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.